अवैधरित्या एमडी विक्री करणारे सराईत आरोपी उपनगर पोलिसांच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार उपनगर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार सूरज गवळी यांना मिळालेल्या माहितीने दुर्गामाता मंदिर, जुना सायखेडा रोड, नाशिक येथे सौरभ दिगंबर महाले आणि कौस्तुभ धनंजय इखनकर हे एमडी नावाचा अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी येत असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून त्यांना ताब्यात घेतले. त्यांच्या ताब्यात 5 ग्राम वजनाचा एमडी नावाचा अंमली पदार्थ तसेच 9,000 रुपये रोख, एक मोटरसायकल, दोन मोबाईल असा एकूण 1,18,100 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तसेच सदर आरोपितांकडे चौकशी केली असता त्यांनी अंमली पदार्थ इर्शाद चौधरी यांच्याकडून घेतल्याचे सांगताच तांत्रिक विश्लेषण मार्फतीने त्याचा शोध घेऊन जय भवानी परिसरात असल्याची माहिती मिळताच त्याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून 5 ग्रॅम एमडी, दोन गावठी पिस्तूल असा एकूण 56,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. याबाबत पोलीस उपायुक्त किशोर काळे यांनी माहिती दिली.
पोलीस आयुक्तालयाअंतर्गत उपनगर पोलिसांच्या हद्दीमध्ये एक एमडी ड्रगची कारवाई करण्यात आलेली आहे. त्या संदर्भामध्ये आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिरसाट साहेब यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून एका ठिकाणी दोन इसम त्या ठिकाणी येणार आहेत आणि त्यांच्याकडे एमडी ड्रगचा साठा आहे आणि ते विक्री करता येत आहेत अशी माहिती मिळाली होती. अशी जी माहिती आहे ती आमच्या डीबीचे PSI Sonawane साहेब यांना मिळाली होती. त्याच्यावरून त्यांनी वर्कआउट केली आणि त्या ठिकाणी जेव्हा आम्ही शोध घेतला किंवा सापळा रचला असता त्या ठिकाणी दोन इसम आहेत ज्यांची नावं आहेत, एक आहे सौरभ दिगंबर महाले आणि दुसरा आहे कौस्तुभ धनंजय इखनकर. हे दोन त्या ठिकाणी आरोपी आम्हाला मिळून आले. त्यांच्याकडून 5 ग्रॅम एमडी त्या ठिकाणी इनिशियल स्टेजमध्ये हस्तगत करण्यात आलं. फर्दर सदर गुन्ह्याचा अधिक सखोल तपास केला असता किंवा सदर आरोपींकडे विचारपूस केली असता अधिक सखोल तपास आणि परत त्याच्यामध्ये त्यांनी ते एमडी कुठून आणलं आणि यातल्या फर्दर लिंक्स जेव्हा आम्ही पुढे गेलो तेव्हा त्याच्यामध्ये रेकॉर्डवरचा एक आरोपी आहे इर्शाद चौधरी ज्याचं नाव आहे, तो त्या ठिकाणी आम्हाला त्याच्या लिंक्स त्या ठिकाणी आढळून आले आणि त्याला देखील सदर गुन्ह्याच्या तपासाने ताब्यात घेतलेला आहे. त्याला जेव्हा शोधायला आमचे लोक गेले तेव्हा त्या ठिकाणी त्याच्या पोझिशन मधून पण साधारणपणे 5 ग्रॅम एमडी आणि 2 गावठी पिस्टल्स त्या ठिकाणी मिळालेले आहेत. सदरची कामगिरी ही आमचे उपनगर पोलिसांचे PI Shirsat साहेब, डीबीचे आमचे PSI Sonawane साहेब आणि त्यांच्या सर्व टीमने केलेली आहे. याच्यामध्ये जी टीप आहे ते आमचे पोलीस अंमलदार सूरज गवळी यांना मिळाली होती आणि एकूणच या सगळ्या गुन्ह्यामध्ये एकूण 1,74,000 रुपयाचा मुद्देमाल त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेला आहे. आता याच्यामध्ये फर्दर ह्यातले आरोपी जे आहेत ते रेकॉर्डवरचे क्रिमिनल्स आहेत, त्याच्याविरुद्ध जवळपास विरुद्धचे 5 गुन्हे देखील त्या ठिकाणी आहेत असं निष्पन्न झालेलं आहे. त्यामुळे याच्यामध्ये आणखीन त्यांनी तो जे काही हे अंमली पदार्थ आहेत ते कुठून आणले होते आणि फर्दर याचा कशा पद्धतीने त्यांचं रॅकेट होतं आणि कशा पद्धतीने त्यांचं डिस्ट्रीब्युशन नेटवर्क होतं याच्या बाबतीत आम्ही अधिक सखोल तपास त्या ठिकाणी करत आहोत.
सर, आज
हा चौधरी जो आहे, रिसेंटलीच उपनगर पोलिसांच्या हद्दीमध्ये त्या ठिकाणी क्रॉस फायरिंग झाल्यानंतर गुन्हा दाखल झाला होता. अनफॉर्च्युनेटली त्याच्यामध्ये त्याला बेल मिळाल्यामुळे तो बाहेर आला होता आणि परत आल्यानंतर त्यांनी त्याच्या क्रिमिनल ऍक्टिव्हिटी सुरू केल्या होत्या. मात्र तरी परंतु आता त्याच्यावरती फर्दर जी आहे ती स्टर्न प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन आम्ही त्या ठिकाणी घेण्यासंदर्भात प्रयत्नशील आहोत आणि त्या ठिकाणी आता यापुढची कारवाई त्या ठिकाणी करीत आहोत.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट, पोलीस निरीक्षक संजय फुलपगारे, पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, हरसिंग पावरा, पोलीस हवालदार संदीप पवार, विनोद लखन, पोलीस अंमलदार पंकज करपे, सुरेश गवळी, सौरभ गवळी, प्रशांत देवरे, जयंत शिंदे, सुनील गायकवाड, संदेश राघवतान, अनिल शिंदे, अमोल वाळके, अनिल शिंदे, संदेश रगतवान आदींनी ही कारवाई केलेली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.